ओम नमो श्री गजानना करतो वंदना, डपावर थाप तुंतुण्याचा, डपावर थाप तुंतुण्याचा. शाहिरा हा महाराष्ट्राचा प्राण, शाहिरा हा महाराष्ट्राचा प्राण. केशरताईच गातो गुणगान जी जी जी, जाधवर ताईचे गुणगान जी जी जी. केशरताईच गातो गुणगान जी जी जी. आदि नमन साधू संताला, आदि नमन साधू संताला, तुकारामाला, ज्ञानेश्वराला, एकनाथाला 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 एकनाथाला. राष्ट्रसंत भगवान बाबाला, राष्ट्रसंत वामन बाहुला. संताच्या महाराष्ट्राला महाराष्ट्राला जिरहा जी जी, महाराष्ट्राला जिरहा जी जी, महाराष्ट्राला जिरहा जी जी. आदी मुजरा वीर शिवबाला, शंभूराजाला, आई जिजाऊला आई जिजाऊला, आई रमावीला, सावित्राबाईला सावित्राबाईला. वंदवितो त्यांच्या चरणाला, वंदवितो त्यांच्या चरणाला. आज गातो रणरागिणीला जी जी जी, आज गातो एका वागणी ला जी जी जी, आज गातो एका वागणी ला जी जी जी. केशरताईंचं कार्यमान, केशरताईंचं कार्यमान, आम्हा असे त्यांचा अभिमान, आम्हा असे त्यांचा अभिमान. गोरगरिबाची जाण, कार्य असे ताईच मान, कार्य असे ताईच मान. गातो शाहिरी गुणगान, गातो गुणगान जिरहा जी जी, गातो गुणगान जिरहा जी जी, गातो गुणगान जिरहा जी जी. वागणीचा जन्म कुठं झाला सांगतो तुम्हाला, ठेवा ध्यानाला ठेवा ध्यानाला ठेवा ध्यानाला ठेवा ध्यानाला. धाराशिव जिल्हा तुळजापूरला, धाराशिव जिल्हा तुळजापूरला, चिकुद्रा छोट्याशा गावाला, चिकुद्रा छोट्याशा गावाला. आनंद झाला आई वडिलांना, आनंद झाला आई वडिलांना. नागनाथ धन्य त्या पित्याला, नागनाथ धन्य त्या पित्याला. अन गोजरबाई मातेला रजी जी जी, गोजर बाई मातेला रजी जी जी. एकोणीसशे चौऱ्याहत्तर साला कन्यारत्न आली जन्माला. आनंद झाला गोजरबाईला, आनंद झाला गोजरबाईला. कन्यारत्न आली जन्माला, कन्यारत्न आली जन्माला. केशर ठेवलं नावाला, ठेवलं नावाला जिरा जी जी, ठेवलं नावाला जिरा जी जी, ठेवलं नावाला जिरा जी जी.
तुळजापूर तालुक्यामध्ये चिकुद्रा या छोट्याशा गावामध्ये एका शेतकरी कुटुंबात वडील नागनाथ आणि आई गोजरबाई यांच्या पोटी ही धाडसी कन्या जन्माला आली. ताईचं शिक्षण कन्याशाळा नळदुर्ग प्राथमिक शिक्षण झालं, माध्यमिक शिक्षण घेतलं आणि ताईचं एम ए बी एडचं शिक्षण पूर्ण झालं. आई वडिलांच्या आशीर्वादाला करीन मी समाजसेवेला, करीन मी समाजसेवेला, अन्यायाला वाचा फोडण्याला, न्याय देईन गोर गरीबाला, महिलेच्या करीन कामाला, करीन कामाला जिरा जी जी, करीन का मला जिरा जी जी, करीन का मला जिरा जी जी. केशर जाधवर ऐका एका समाजसेविकेला, वर्णन करतो शाहीर त्यांच्या कार्याला मुजरा, वर्णन करतो शाहीर त्यांच्या कार्याला मुजरा. आधार दिला या गरीबाला, आधार दिला या गरीबाला, बळ दिलं त्यांनी महिलांना, बळ दिलं त्यांनी महिलांना, सामाजिक केलं कामाला, गरिबाच्या जाणलं प्रश्नाला, गरिबाच्या जाणलं प्रश्नाला. मुजरा माझा केशरताईना त्यांच्या कार्याला जिरहा जी जी, त्यांच्या कार्याला जिरहा जी जी, त्यांच्या कार्याला जिरहा जी जी. ताईंचं कार्य महिलांसाठी, गावासाठी आणि समाजासाठी खूप छान आहे. वृक्षारोपणाच्या माध्यमामधून अनेक वृक्षारोपण लावलं आणि ताईनं वृक्षारोपणाचं आणि वृक्ष लागवडीचं महत्त्व साऱ्या जनतेला पटवून दिलं, एक प्रबोधन केलं. वृक्षारोपण केलं ताईनी, ठेवा ध्यानात, ठेवा ध्यानात, बालविवाह रोखू जनजागृती गावागावात. जे जे राजी राजी, जे जे राजी राजी, बेटी वाचवा बेटी शिकवा संदेश त्यांनी दिला, ताईच्या कार्याचा गुणगौरव झाला, ताईच्या कार्याचा गुणगौरव झाला. राजू विचार मंच, बेटी बचाव बेटी पढाव, बालविवाह जनजागृती, महिलांच्या सबलीकरणासाठी काम आणि बाल बचत गटाच्या माध्यमामधून महिलांना एक उद्योजक आणि रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी ताईनं मार्गदर्शन केलं आणि महिलांच्या माना उंच केल्या. अशी आमची एक वाघीण गातो गुणगान, चिकुद्रा नगरीची ही शान, चिकुद्रा नगरीची ही शान, ताईला महाराष्ट्रामध्ये मान, ताईला महाराष्ट्रामध्ये मान. एका वागणीच गातो गुणगान जी रहा जी जी, एका वागणीच गातो गुणगान जी जी जी. शासनाच्या योजना घरोघरी नेल्या, शासनाच्या योजना घरोघरी नेल्या. केशरताई आमच्या अशा या कीर्तिवंत झाल्या. केशरताई आमच्या अशा या कीर्तिवंत झाल्या. महिला आरोग्य शिबिरे घेतली आणि ताईनं समाजासाठी खूप छान काम केलं. शौचालयाचा वापर करा, शौचालय बांधा अशा शासनाच्या योजना गावागावात पोहोचवल्या. महिलांच्या आरोग्याची काळजी घेतली आणि महिलांचं आरोग्य शिबिरे घेतली आणि महिलांना एक आरोग्यापासून त्या देवदूतच ठरल्या. असं आरोग्याविषयी महिलांना जनजागृती आणि माहिती पटवून दिली. अशी एक आसे वाघीण आमचं भूषण सांगतो शाहीर, अनेक पुरस्कार देऊन ताईचा सन्मान झाला, ताईचा सन्मान झाला. मुजरा माझा केशर जाधवर यांना जी जी जी, मुजरा माझा ताईला जी जी जी, मुजरा माझा ताईला जी जी जी. जिल्हा माहिती कार्यालय उस्मानाबाद यांच्यामार्फत ताईंना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. धाराशिव लोकराज्यदूत म्हणून त्यांना सन्मानित करण्यात आलं. अहिल्यादेवी होळकर हा सामाजिक पुरस्कार देऊन ताईंना सन्मानित करण्यात आलं. अनेक पुरस्कार देऊन ताईचा सन्मान झाला, ऐका सन्मान झाला. गातो शाहीर ऐका चिकुद्रा नगरीच्या वागणीला. जे जे राजी राजी, जे जे राजी राजी, कार्य असे तयाच तोर. तुम्हा सांगतो शिवशाहीर, तुम्हा सांगतो शिवशाहीर, ताई आमच्या समाजभूषण, समाजाची उंच केली मान, समाजाची उंच केली मान. असं कार्य ताईचं मान, असं कार्य ताईचं मान. गुणगान गाती शाहीर, गाती शाहीर जिरा जी जी, गाती शाहीर जिरा जी जी, गाती शाहीर जिरा जी जी. लाख मोलाचं लाभो आयुष्य आमच्या ताईला. शिवशाहीर बंडू खराटे गातो पवाड्याला. शिवशाहीर बंडू खराटे गातो पवाड्या.